आता एवढं गरम होतंय आणि पावसामध्ये भिजण्याची माझी ना खरंच खूप इच्छा झालेली आहे. आणि मी पाऊस अजून वाढतोय का नाही त्याची वाट बघत होते, पण पाऊस. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले आहे सकाळचे 8:30. बेलाच्या स्कूलला गेलेले आहे आणि परी अजून झोपलेली आहे. तिचा कालचा थकवा अजून गेलेला नाही आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, यावर्षी ना युरोपमध्ये खूप जास्त ऊन पडतंय. तर काल पण खूप गरम होत होतं, म्हणजे अजिबात हवा नव्हते. तर काल रात्रीपासून इतका पाऊस पडतोय आणि आत्तासुद्धा पाऊस पडतोय आणि त्यामुळे वातावरण इतकं मस्त झालेलं आहे आणि इतकं छान वाटतंय आणि हवा पण चालू आहे, पाऊस पण पडतोय. तर मला पावसात भिजण्याची ना खूप इच्छा झालेली आहे. पाऊस आला आणि पावसात भिजायचा विचार केला ना तर लहानपणाची आठवण होते. तर अजून मी पावसाची वाट बघते. जोरात पाऊस आला ना तर मी नक्की भिजेन. हे बघा, तुम्हाला वातावरण दाखवते. <laughs> हे बघा. आणि मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे. मी ब्रेकफास्टला पोहे बनवलेले आहे. तर चला आता ब्रेकफास्ट करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर मागच्या व्हिडिओ तुम्ही एक मागचा व्हिडिओ बघितला होता, तर खूप स्नो पडला होता, तर स्नोमध्ये मी डान्स केला होता. तर आता एवढं गरम होतंय आणि पावसामध्ये भिजण्याची माझी ना खरंच खूप इच्छा झालेली आहे. आणि मी पाऊस अजून वाढतोय का नाही त्याची वाट बघत होते, पण पाऊस परत जोराचा स्टार्ट झाला आणि मी आता पावसात भिजते. आणि पावसात भिजण्याची ना मजाच वेगळी, लहानपणाची आठवण एकदम. आणि महत्वाचं सांगायचं झालं तर इथलं जे पावसाचं जे पाणी असतं ना, ते आपण बर्फ वितळतो नाही का, त्याचं ते गार पाणी कसं असतं तसं इथलं पावसाचं पाणी असतं. भारी वाटतं, मस्त वाटतं. परी झोपलेली नाही तर परीला बोलले असते मी, तू पण आहे. इतकं गरम होत होतं आणि बघा ना, इतकं छान वाटतं, असं वाटतं डान्स करू. तर मनोजची मीटिंग संपलेली आहे. मनोजला सांगितलं तुम्ही पण या पावसात भिजायला, लहानपणाची आठवण.
हो ना.
हे बघा, एकदम मस्त वाटतंय. चला, कसं वाटतंय?
छान वाटतंय. खूप दिवसानंतर पावसात भिजतोय ना आपण.
हो.
आता हातात येत नाही पाऊस.
जोराचा पाऊस आला असता तर मग असं पाणी टाकलं असतं. डान्स करतोय.
छान वाटतंय.
बस बस जाऊया, ठीक आहे. छान होतं खूप, ॲक्च्युली खरंच छान होतं.
ॲक्च्युली आम्ही ना असंच लहानपणाचं म्हटलं असंच, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं का आज पावसामध्ये भिजायचं आहे, लहानपणाची आठवण. पण मनोजला मी अक्षरशः सांगितलं तुम्ही पण पावसात भिजा, तर मनोजला पण खरंच छान वाटतं. मनोज म्हणतो ॲक्च्युली खरंच भारी वाटतंय ना.
हो. आणि म्हणजे इथे नेहमी पाऊस पडतो, इथे खूप पाऊस पडतो, आपल्यापेक्षा जास्त पाऊस पडतो. असं मला असं वाटतं वर्षातला 8 महिने तर पाऊस असतोच.
पाऊसच असतो,
पण असं रोज पाऊस पडतो, पण आपण कधी विचार करत नाही असं भिजावं.
भिजावं.
मे बी आता ऊन जास्त आहे, त्यामुळे आपल्याला असं वाटतं छान की चला पावसात थोडंसं भिजावं.
हो, कारण की आणि हो, आणि मग हे पाणी ना गार आहे, पण असं खूप अति गार नाही.
आणि आज छान होतं आणि छान वाटतं होतं.
पण म्हटलं चला, मग मनोजला म्हटलं चला चला चला.
मग आज काहीतरी छान छान पण जेवायला होईल वाटतं.
जेव्हा पण आपण पावसात भिजतो ना तर सगळ्यात जास्त आठवण येते ती चहाची. आता इथे मी चहा ठेवलेला आहे बघा. मी कपडे याच्यासाठी चेंज नाही केले का परत बाहेर उभं राहून चहा घेणार आहे मी. भारी वाटतं असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मस्त आहे ना एन्जॉय करायचं. आणि मस्त आहे ना आता चहा घेणार. तर पावसाला बघता बघता आम्ही मस्त चहाचा आनंद घेणार आहोत है ना. आणि खूप दिवसापासून आहे ना मग आम्ही पावसाची वाट बघत होतो, कारण की आठवडाभर खरंच खूप विचित्र झालं एकदम है ना.
हो. हो ना, खूप ऊन होतं आणि मे बी मला असं वाटतं त्याच्यामुळेच पाऊस पडला असेल एवढं, कारण की काल खूपच ह्युमिड होतं आणि इव्हन मेट्सला फ्रान्सला पण खूप गरम होत होतं.
हो हो, लक्झमबर्गपेक्षा जास्त होतं असं वाटतं. आम्ही चुलीजवळच बसलेलो, इतकं गरम होत होतं माहिती.
हो, आणि आता पाऊस आणि चहा मस्त मजा.
हो, तुम्ही पण या चहा घ्यायला. तर आम्ही पावसात भिजत होतो, तर परीने ते बघितलं आणि ती पण मगाशीच झोपेतनं उठली आणि तिला सांगितलं पाऊस पडतोय, तर ती एकदम खुश झाली. <laughs> आता ती पण पावसाचा आनंद घेते. छान वाटते बाबू, तुला आवडतं बाबू? <laughs> तर माझं आवरून झालेलं आहे आणि घरातलं पण आवरून झालं. आणि काल मी मैत्रिणीसोबत शॉपिंगला गेले, तुम्हा सगळ्यांना तो व्हिडिओ खूप आवडला, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आणि एखादा दिवस ठीक आहे मैत्रिणीसोबत मला असं वाटतं कुठंतरी फिरायला जावं, आपल्या संसारातनं थोडा वेळ काढून, तेवढंच बरं वाटतं. आणि आता मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीसोबत जास्त दिसत असेल त्याचं कारण हे का तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, इथे समर चालू आहे, तर समरमध्ये जास्त मैत्रिणीशी भेटणं होतं. अदरवाईज मग विंटर चालू होतो, मग त्याच्यामध्ये थंडी, पाऊस, बर्फ इतकं चालू असतो आणि त्यामध्ये मुलांची पण शाळा चालू असते, त्यामुळे ना आम्हा सगळ्या मैत्रिणींना आहे ना भेटायला वेळच मिळत नाही. 3-3 4-4 महिने आमची भेट होत नाही. म्हणून मग समरमध्ये जेवढं पॉसिबल होतं तेवढं आम्ही भेटण्याचा प्रयत्न करतो, गेट टुगेदर करतो, पॉटलक करतो.
परत असं काल जसं फिरायला गेलो तसं फिरायला गेलो आणि मला असं वाटतं मैत्रिणीसोबत पहिल्यांदा फिरायला गेले, तर तो एक्सपिरियन्स खरंच छान होता आणि ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर केलं. आणि आज सकाळी पाऊस पडला आणि आता थोडासा थांबलेला आहे, पण मग त्यामुळे काय झालं, पूर्ण वातावरण एकदम थंड झालं, त्यामुळे बरं वाटतंय आता. तर आता वाजले आहे दुपारचे 11:45 आणि मला लंच बनवायचा आहे. तर लंचमध्ये मी आज मेंदूवडे आणि सांबार बनवणार आहे गरमागरम, आणि पावसामध्ये गरमागरम मेंदूवडे आणि सांबार खाण्याची मजाच वेगळी. तर मी ऑलरेडी डाळ भिजत ठेवलेली होती आणि तुरीची डाळ पण शिजवून ठेवलेली होती. हे बघा इथे आहे आणि इथे डाळ भिजत ठेवलेली आहे. तर मी डाळ आता ग्राइंड करून घेते, सांबार बनवून घेते आणि परीला पण भूक लागलेली आहे. हे पटकन हा बाबू थांब, भूक लागली बनवते.
मला आता भूक लागली.
तर मी हे सगळं पटकन बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर मागच्या वेळेस टोमॅटोज तोडले होते, तर मग ते टोमॅटो सगळे संपलेले आहेत आणि आता हे बघा भरपूर टोमॅटोज पिकलेले आहे आणि हे सगळे कट करून घेणार मी, नाही तर खराब होऊन जाणार. हे बघा. आणि हे जे टोमॅटोज आहे ना, हे 1 किलोपेक्षा जास्त आहे. बघा खूप मोठे मोठे टोमॅटोज आहे. <laughs> तर आता हे सांबारमध्ये मी यूज करणार फ्रेश टोमॅटोज गार्डनमधले. चला मग आता बनवून घेते मी. साईडला सांबारला फोडणी देते मी आणि याच्यामध्ये आहे ड्रमस्टिक आहे, कॅरेट आहे, अनियन आहे. हे शिजल्याच्या नंतर वरतून टोमॅटो आणि सगळे मसाले आणि डाळ छान ग्राइंड करून घेते, पाणी न टाकता एकदम घट्ट असं. तर मी मेदू वडे कसे बनवते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये मी काय सोडा वगैरे काहीच टाकत नाही किंवा असा रवा पण ॲड करत नाही, पण एकदम असे क्रिस्पी होतात आणि आतमधून एकदम सॉफ्ट असतात. तर चला अगोदर ग्राइंड करून घेते. तर इथं कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे मेदू वडे फ्राय करण्यासाठी. आता ही जी उडदाची डाळ आहे ती छान मी ग्राइंड करून घेतलेली आहे, एकदम बारीक, जास्त पाणी न टाकता. यामध्ये ना मी मीठ टाकलेलं आहे. आणि जेव्हा तुम्हाला मेदू वडे करायचे असते ना, तर तेव्हाच हे ग्राइंड करून झाल्याच्यानंतर मीठ टाकल्याच्या नंतर मग फ्रूट सॉल्ट टाकायचं आहे, इनो फ्रूट सॉल्ट थोडंसं टाकायचं आहे. तुम्हाला दाखवते मी केवढं टाकते, एवढं क्वांटिटीमध्ये टाकायचं आहे बघा. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी लावते मी.
आणि हे बघा मेदू वडे छान फुलले आहेत हे बघा, आणि मस्त क्रिस्पी होतात आणि आतमधून एकदम मस्त सॉफ्ट असतात. आणि इथे एका साईडला सांबार, हे बघा भरपूर ड्रमस्टिक आहे, हे बघा कॅरेट्स आहे. तर मेदू वडे छान फ्राय करून झालेले आहेत. तर मेंदू वडे बघा छान फ्राय करून झाले आणि दाखवतो. हे बघा एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम सॉफ्ट. हे बघा आतमधून एकदम सॉफ्ट आणि वरतून एकदम क्रिस्पी.
छान दिसतं एकदम.
हो ना. आणि मनोजला खूप भूक लागलेली आहे.
परी इकडे वाट बघते जेवणाची. काय परी? <laughs>
साईड बाय साईड फ्राय पण करते, यांना गरम गरम पण देते. हे परीसाठी ना मी अशी तोडून देते, गरम नको लागायला तिला, तिच्यासाठी वेगळी प्लेट तयार करते मी. तर खूप दिवसानंतर आता मनोजचा रिव्ह्यू घेणार आहोत आपण.
येस, कारण की आज परत काय ते स्पेशल आहे तर मग रिव्ह्यू झाला पाहिजे. तर हे थोडं याच्यावर टाकतो. जसं मोस्टली हॉटेलमध्ये नाही डीप करूनच देतात, आपण पण डीप करूनच खाऊ, पण कारण की खूप गरम आहे तर पटकन टेस्ट करण्यासाठी रिव्ह्यूसाठी एक घेतो मी.
हो.
छान झालं एकदम. आणि सांबार पण एकदम मस्त झालं.
हां.
आजचा सांबार एवढं स्पायसी नाही आहे, थोडं लाईटच वाटतं मला आणि छान झालं. आणि त्याच्यामध्ये भरपूर व्हेजिटेबल्स आहे, गाजर, टमॅटोज, कांदे आणि
ड्रमस्टिक.
ड्रमस्टिक. भूक लागल्यामुळे मी विसरून गेलो नाव.
ठीक आहे, करायचं चांगलं झालं ना.
एकदम छान झालं, मस्त झालं.
आणि मी ना हॉलमध्ये बसते आणि ना
तर आमचं सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे आणि मेदूवडे सांबार खरंच खूप छान झालं होतं. आणि आता वाजले आहे दुपारचे 1:15. आता हे किचनमधला जेवढा पसारा आहे हा पटापट मी सगळं आवरून घेणार. आणि मी काल काय शॉपिंग केलेली आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला
हे मम्मा, ते बघ एक मिनिट.
तर आता परीसोबत मी आहे ना पेंटिंग करणार आहे, है ना परी?
आणि मम्मा, हे आणि हे ना मिडल कलर्स आहे आणि जे डार्क आणि लाईट ते आणि ना आणि हे ना असं लाईन सारखे ते.
आता परीचं म्हणणं आहे मी आहे ना तिच्यासोबत पेंटिंग करावी.
आणि हे ना असं ना केक सारखे.
हां चला मग आपण पेंटिंग करू.
हा.
ओके, आपण पेंटिंग करू. ओके,
ओके, मला ना फक्त ना हे.
मी इथे पेंटिंग करते. ओके.
ओके, हे तुझी सीझर्स आहे.
Good job Pari. So मी आता किचनमध्ये आलेली आहे आणि परीला स्नॅकमध्ये ब्राऊन ब्रेड आणि न्यूटेला देणार आहे आणि त्याचबरोबर मी चहा सुद्धा ठेवणार आहे. आणि आता वाजलेले आहे 4:15. आज लवकर चहा प्यावासा वाटला मला. आणि परीला तुम्ही एनी टाइम कधी पण द्या न्यूटेला, ती आवडीने खाईल, तिला खूप आवडतं ना. आणि मी रोज रोज नाही देत, पण मग कधीतरी देते, आठवड्यात नाही एकदा दोनदा. हो ना परी?
हा, मी ना फक्त ना मी कधी कधी खाते.
हो, कधी कधी खाते.
आम्ही स्कूलला ना रोज घेते.
हां, तर चला मग आता चहा ठेवते. तर हे बघा, आता छान हलकंसं ऊन पडलेलं आहे. मध्ये ऊन पण पडतं, मध्येच आहे ना सावली येते. आणि सकाळी जेवढा पाऊस पडलो होता ना, तर ऊन पडल्यामुळे सगळं सुकून गेलं आहे बघा. ग्रासवर पण जेवढं पाणी होतं सगळं सुकून गेलेलं आहे आणि वातावरण एकदम मोकळं झालेलं आहे. तर आज माझ्यासोबत मला चहा नाही घेणार आहे, कारण की त्यांची मीटिंग चालू आहे आणि दुपारी जेवण झाल्यापासून बॅक टू बॅक मीटिंग्स आहे त्यांच्या, त्यामुळे आता मी वरतीच चहा देते त्यांना. हे घ्या चहा.
Thank you.
तर मनोज दुपारपासून खूप बिझी आहे, म्हणून आज चहा पण माझ्यासोबत घेणार नाही ते. आणि जोराची एकदम हवा सुटली ना, त्यामुळे बेलाला इतकं छान वाटतंय ना. बेला कसं वाटतंय?
Bye.
भारी. सगळ्यांना म्हण हॅलो, Hi guys.
Hello.
हा म्हण हाय गाईज म्हण ना, पण फ्लँकीज दे सगळ्यांना.
Hi guys.
<laughs> कुची कुची. तिथं बेला आली आहे, खेळते ब्लँकेट सोबत आहे ना. काय करते बेला तू? बेड बनवते तुझा? पण काल मी शॉपिंग करायला गेले होते, तुम्हाला सगळ्यांचे मेसेज आले मला का ताई तू शॉपिंग दाखवलीच नाही आम्हाला, तर मी दाखवणार होते. तर मी 4 टी शर्ट्स घेतलेले आहेत. त्याचं कारण हे का मला टी शर्ट्स भरपूर लागतात आणि मला जेवढे कपडे लागणार होते मी तेवढेच घेतलेले आहे. आता हे टी शर्ट घेतलेलं आहे, लाईट पिंक कलर आहे आणि त्याच्यावर आहे ना अशी वेगळी डिझाईन आहे, हे बघा. आणि मला साईज आहे ना XS to small लागते आणि चांगल्या क्वालिटीचं होतं. महत्त्वाचं म्हणजे 3 युरोचं, 3 युरो म्हणजे फक्त 240 रुपये. तर हा एक ड्रेस घेतलेला आहे मी, नीपर्यंत आहे. तर हा आहे 9 युरोचा, म्हणजे 720 रुपयाचा, कारण की याची क्वालिटी चांगली आहे आणि नवीन कलेक्शन होतं म्हणून. नवीन कलेक्शन जेव्हा येतं ना तर थोडी प्राईस 10-15 युरो अशी असते. दुसरं एक टी शर्ट घेतलेलं आहे, हे बघा, याची रेंज पण तेवढीच आहे, 3 युरो. नेक्स्ट आहे येलो. हा माझ्याकडे कलर नव्हता, सिम्पल सोबर वाटला.
आणि एक हे टी शर्ट घेतलेलं आहे, याच्यावर ब्ल्यू कलरचे डॉट डॉट्स आहे आणि व्हाईट कलर हे बघा. आणि हे एक टॉप घेतलं, मला खूप आवडलं. महत्त्वाचं म्हणजे याचा कपडा इतका सॉफ्ट आहे, लाईट ब्ल्यू कलर आहे आणि त्याच्यावर ना फ्लास आहे white, light pink colour, light yellow colour sorry. आणि हा फक्त 3 युरोचा आहे, म्हणजे हा होता ॲक्च्युली 10 युरोचा आणि मला मिळालं 3 युरोला, म्हणजे अगदी 240 रुपयाला. कधी कधी डिस्काउंटमध्ये इतके छान छान कपडे मिळतात ना. महत्त्वाचं म्हणजे याचे स्लीव्ज मला खूप आवडले बघा, आणि ब्लॅक कलरच्या जीन्सवर खूप छान दिसणार आहे बघा. आणि परफेक्ट आला होता जेव्हा मी यांना ट्राय केलं होतं, तर मग मला खूप आवडला म्हणून मी हा घेतला. आणि एक घेतलेली आहे जीन्स, आणि या जीन्सची प्राइस होती 17, या जीन्सची प्राइस होती 17 युरो, म्हणजे ऑलमोस्ट 1400-1500 रुपये अशी होती. पण मला ती मिळाली 10 युरोला, म्हणजे ऑलमोस्ट 800 रुपयाला मला मिळाली. आणि हा कलर माझ्याकडे नव्हता आणि अशा स्टाईलची माझ्याकडे जीन्स नव्हती, म्हणून मग मी घेतली आणि मला एकदम परफेक्ट फिट झाली आहे. तर म्हटलं ही घेते मी. आणि त्याच्यावर हे जेवढे पण मी टॉप घेतलेले आहे ना, हे सगळे एकदम छान दिसत होते, तर म्हटलं चला मी घेते. आणि माझ्याकडे अशीच आहे एक ब्लू कलरची, पण त्याचा पॅटर्न वेगळा आहे, याचा पॅटर्न वेगळा आहे. तर म्हटलं मला जेवढे लागणार तेवढेच घेऊ, जास्तीचं घेऊन काय उपयोग नाही, कारण की आता विंटर येणार आहे, विंटरचं वेगळं शॉपिंग असणार आहे, वेगळे कपडे घ्यावा लागतात, समरचे वेगळे कपडे घ्यावा लागतात. पण मला असं वाटलं आता स्वित्झर्लंडला जायचं, जेवढं लागतं तेवढं घेऊन नंतर मग विंटरची शॉपिंग तर करावीच लागणार. आणि मी परिबेलासाठी पण काल कपडे बघणार होते, तर त्याचं काय झालं, मागच्या वेळेस तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केला होता, परिबेलासाठी शॉपिंग केली होती, तर त्याच्या ऑलमोस्ट मी जी शॉपिंग केली होती ना तेच कलेक्शन अगदी तिथे तसंच होतं. पण मग म्हणून मी घेतलं नाही. एक दोन मी वेगळं घेण्याचा प्रयत्न केला, पण मग काहीच नव्हतं नवीन कलेक्शन आलेलं, म्हणून मग म्हटलं जाऊ दे, जे घेतलेले ते घेऊन काय उपयोग नाही. आणि दुसरं म्हणजे मनोजला पण घ्यायचं होतं, मनोजला मी व्हिडिओ कॉल करून एवढं दाखवत होते, हे टी शर्ट्स आहे, ते टी शर्ट्स आहे, हे घ्या ते घ्या, पण मनोज म्हणे तू व्हिडिओ कॉल करून दाखवते, खरं आहे, पण ते वेगळं असणार, व्हिडिओमधून मला वेगळं दिसते आणि जेव्हा घरी आल्यावर मला फिट होणार का नाही किंवा मला कलर चांगला दिसणार का नाही, म्हणून मग मनोजला म्हटलं तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या आणि तुम्ही तुमची शॉपिंग वेगळी करा, नाहीतर मग सगळे म्हणतील का तू परिबेलासाठी काही घेतलं नाही का, मनोज दादासाठी काही घेतलं नाही का. आणि दुसरं म्हणजे बॉटल्स घेतलेले आहे, जेव्हा पण तुम्ही ट्रॅव्हल करतात मग त्याच्यासाठी शॅम्पू आणि कंडिशनरसाठी हे बॉटल्स खरंच खूप उपयोगी पडतात. माझ्याकडे होतं, पण मग आम्ही गेलो होतो ना पॅरिसला, तर ते तिकडेच विसरून गेलो होतो, म्हणून मी हे नवीन घेतलेलं आहे. तर असे आहे शॉपिंग. आणि अजून करायचं आहे स्वयंपाक. तर स्वयंपाक आता वाजले संध्याकाळचे 6:30, तर भरपूर आहे ना सांबार आहे, तर म्हटलं आता सांबार आणि राईस खाऊया. बेलाला ऑलरेडी मी ना मेंदू वडा आणि सांबार भरवलेला आहे, खूप हेवी झालेला आहे, तर म्हटलं एवढं सांबार आहे तर मग ते काय फेकून नाही देऊ शकत, तर म्हटलं राईस करते गरम गरम आणि मस्त सांबार राईस खाऊया. आणि I hope तुम्हाला ही छोटीशी माझी शॉपिंग आवडली असेल. आणि अजून खूप कामं आहेत, खूप पॅकिंग करायची आहे, खूप सामान घ्यायचं आहे, ते ब्लॉग्स पण येतीलच बॅक टू बॅक आणि सगळं शेअर करूच आम्ही तुम्हाला. अगोदर आहे ना हे सगळं मी व्यवस्थित ठेवून देते.
आणि राईस बनवते. चला, आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि माझं किचनचं पण सगळं आवरून झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.